नमस्कार बातमी आहेत दादरमधून सायनमध्ये साकारली थेट अयोध्या रामभक्तांच्या लागल्या लांबच लांब रांगा ज्येष्ठ समाजसेवक के रविदादा यांचा पुढाकार अयोध्यामध्ये श्री प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी देशभरातील रामभक्त एकवटले असतानाच मुंबईतील मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सायन येथे इंडिया मीडिया लिंक अँड इव्हेंट मॅनेजमेंटचे मॅनेजिंग डायरेक्टर ज्येष्ठ पत्रकार के रविदा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये थेट शिवसायनमध्ये अयोध्या उभारण्यात आले होते ज्या राम भक्तांना अयोध्यामध्ये प्रत्यक्षात उपस्थित राहता आले नाही त्याने या अयोध्या मंदिर श्री प्रभू रामचंद्र प्रतिष्ठापना सोहळ्याला थेट उपस्थित राहून श्री प्रभू रामाचे सहकुटुंब दर्शन घेतले दर्शन सोहळ्यासाठी के रविदा याने दीप्रज्वलन करून पूजापाठ केली सायनेते पार पडलेल्या श्री प्रभू रामचंद्र दर्शन सोहळ्याला रा। स्थानिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती रामभक्ताने दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या या कार्यक्रमात अयोध्यासारखे पूजा अर्चा करण्यात आली यावेळी मोठ्या स्क्रीनवर थेट अयोध्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेला सोळा लाईव्ह दर्शन दाखवण्यात आला राम जन्मभूमी प्रतिष्ठापना उत्सवासाठी अभिनेता राहुल रवी बाला वाडियार लवकुश गुप्ता नान वर्मा विक्रांत कश्यप सुनील वर्मा रोहित वर्मा श्याम तांबे राम तांबे राम यांनी याने जन्म प्रतिष्ठापना उत्सवासाठी परिश्रम घेतले यावेळी इंडिया मीडिया लिंक अँड इव्हेंट्स मॅनेजमेंट मॅनेजमेंटचे डायरेक्टर के रवीदादा याने हजारो लाडू वाटप करून हा कार्यक्रम अधिक गोड केला यावेळी भक्तांना स्नेहभोजन देण्यात आले या, या उत्सवामध्ये सेंट्रल कस्टम एक्स एक्साईजचे सहाय्यक आयुक्त व्ही सुनील व्ही सुनील सुन, सुनील सुनीलकुमार मेरी अँड कॉर्नर बिल्डिंगचे चेअरमन अशोक शहा सी पी सुनील जोशी मुंबई महापालिकेचे एपनॉर्थ नॉर्थ पालिका कर्मचारी अधिकारी तसेच सायन पोलीस ठाण्यातील कर्मचारी स्थानिक व्यापाऱ्याने मोठ्या प्रमाणात सहभाग दर्शवला राम जन्मभूमी प्रतिष्ठापना उत्सवामध्ये सायनमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते श्रीमान सोमेशी का भी भविष्य स्वागत तो मैं आपको इस कार्यक्रम के संदर्भ में कुछ बताना चाहता हूं इस कार्यक्रम में जो जय तो श्री राम मैं आप सभी को धन्यवाद करना चाहूँगा कि आप लोगों ने यहाँ पे आकर जो हमें मौका दिया इस कार्यक्रम को आयोजित करने का आपने भी बहुत किया हमारी पीढ़ी दर पीढ़ी उस चीज में इंतजार में रही कि राम मंदिर बनेगा नहीं बनेगा ना जाने हमारे दादा परदादा नो अपने प्राण निछावर कर दिए उस चीजों के लिए और हमारे माँ बाप को भी कभी सपने में भी नहीं आया था कि श्री नरेंद्र मोदी जी और श्री योगी आदित्यनाथ जी के इस शुभ कार्यक्रम बने श्री राम मंदिर रामलला प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम और भव्य मंगल और ये सारा जो अयोध्या मंदिर जो बनाया गया है न्यू नवा अयोध्या मंदिर बनाया गया है उसके लिए हम सारे बहुत खुश हैं साऊंड स्टार्ट करो